पाण्याच्या पणती, पेटविल्या शिर्डीत पाण्याच्या पणती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती. पेटविल्या शिर्डीत पाण्याच्या पणती, पेटविल्या शिर्डीत पाण्याच्या पणती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती. दिसली कुणाला धन संपत्ती, दिसली कुणाला धन संपत्ती. तिन्ही लोके गाजे बघा आज त्याची कीर्ती, तिन्ही लोके गाजे बघा आज त्याची कीर्ती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती.
तेरा भला करे गावे अल्ला, तेरा भला करे गावे अल्ला.
असा आशीर्वाद दिला त्या प्राण्याला, असा आशीर्वाद दिला त्या प्राण्याला. जीवनात मिळे त्याला सुख आणि शांती, जीवनात मिळे त्याला सुख आणि शांती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती.
संकट समयी धावून येई, संकट समयी धावून येई. नाथ अनाथाचा तो साई साई, नाथ अनाथाचा तो साई साई. केली कृपा याने लाखो भक्तावरी, केली कृपा याने लाखो भक्तावरी. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती. कोकाटे म्हणे मी झालो धन्य, कोकाटे म्हणे मी झालो धन्य. साई चरणी होऊन अनन्य, साई चरणी होऊन अनन्य. दुनियेत गाजे बघा आज त्याची कीर्ती, दुनियेत गाजे बघा आज त्याची कीर्ती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती. पेटविल्या शिर्डीत पाण्याच्या पणती, पेटविल्या शिर्डीत पाण्याच्या पणती. अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती, अशी कृपावंत माझ्या साईंची मूर्ती.
साईनाथ महाराज की जय.